माझा परिचय सांगायचा म्हटलं तर माझं नाव आहे प्रमोद गांधी. मी गुहागर तालुक्यातील मुंढर गाव आहे. मुंढर गावातला मी रहिवासी आहे. माझं बालपण गावामध्येच गेलं आहे आणि सातवीपर्यंत शिक्षण हे माझं गावामध्ये झालं आणि सातवीच्या पुढे मी मुंबईला गेलो शिकण्यासाठी आणि त्यानंतर पुढे मुंबईला स्थायिक झालो आणि जो माझा व्यवसाय आहे त्याच्यामध्ये मी गुंतलो गेलो आणि तेव्हापासून मी जेव्हापासून कॉलेजला होतो, कॉलेजच्या दिवसापासून मी राजसाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचा मी चाहता आहे किंवा त्यांच्या विचारांचा मी हे आहे. तर त्यामुळे मी राजसाहेबांबरोबर जोडला गेलो आणि मी सक्रिय नव्हतो आमच्या पक्षामध्ये, कारण मी माझ्या उद्योगधंद्यामध्ये व्यस्त होतो. पण आता एवढ्या वर्ष झाल्यानंतर माझा उद्योगधंदा जो आहे तो व्यवस्थित ऑटो पायलटमध्ये गेल्यानंतर मला आता वेळ मिळतो. त्यामुळे जो मिळालेला वेळ जो आहे तो समाजसेवेसाठी उपयोगी द्यावा ह्या उद्देशाने मी राजकारणात आलो आणि राजसाहेबांचा जो आमचा पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्यात जॉईन झालो आणि त्यांच्यामार्फत मी गावामध्ये काम करायला लागलो. गावामध्ये मला खरं तर मुंबईमध्ये काम करण्यासाठी ते सांगत होते, आमचे पक्ष मुंबईची जबाबदारी देत होते, पण मी मुंबईची जबाबदारी घेतली नाही, कारण मला गावची ओढ होती आणि रिटायर झाल्यानंतर गावामध्येच स्थायिक व्हायचं, गावामध्येच राहायचं या अनुषंगाने मी सर्व ते ठरवलं. आणि गावची ओढ होती, गावच्या मातीची ओढ होती. गावामध्ये माझे वडील पोलीस पाटील होते आणि आजोबा माझे पोलीस पाटील होते. ते जेव्हा समाजसेवा करायचे ते आम्ही डोळ्याने पाहिलेलं आहे आणि कशी करायचे ते पण पाहिलेलं आहे. त्या अनुषंगाने आपल्या ज्या मातीमध्ये आपला जन्म झाला तिकडे काहीतरी आपल्याला करायला पाहिजे किंवा त्या लोकांसाठी काहीतरी करावं हा एक पाठचा उद्देश होता. म्हणून मी गाव हे क्षेत्र निवडलं आणि तिकडे समाजसेवा करण्याचं मी सुरू केलं. गेली 2-3 वर्ष मी इथे कार्यरत आहे आणि त्याप्रमाणे समाजसेवा करतोय. मी गुहागर तालुक्याचा संपर्क अध्यक्ष आहे आणि मी पद घेतल्यानंतर तळीमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही आमची ऑफिस पण चालू केली आहे. गेली 2 वर्ष इथे ऑफिस आहे तळीवरती. तुम्ही तळीवरती बघाल ती कुठल्या पक्षाचं ऑफिस नसेल तर नाही आहे, पण आपल्या पक्षाचं ऑफिस गेली 2 वर्ष भव्य दिव्य असं ऑफिस आहे आणि तिथे सर्व गावचे जे लोक आहेत ते येतात आपल्या समस्या घेऊन, आम्ही समस्या ऐकतो. प्रत्येक महिन्यातून माझ्या 2 ते ट्रिप असतात, मी ऑफिसमध्ये बसले असतो, लोक समस्या घेऊन येतात, समस्याचं निवारण करण्याचा आम्ही म्हणून प्रयत्न करत असतो. तसं अडचणी तर खूपच आहेत, म्हणजे लोकांच्या एवढ्या अडचणी आहेत, त्या अडचणी सोडवायला गेला तर खूप साऱ्या अडचणी आहेत तिथे. पण जोपर्यंत तुम्हाला कुठली सत्ता तुमच्या हातामध्ये येत नाही, मग ती ग्रामपंचायत असू दे कुठली असू दे, जोपर्यंत तुम्ही सत्ता येत नाही तोपर्यंत तुमच्यामध्ये टॅलेंट काय आहे किंवा तुमचं ऑपरेशन्स तुम्ही कसं हँडल करता ते तुमचे जे तुमचे टॅलेंट आहे ते तुम्ही दाखवू शकत नाही जोपर्यंत तुमच्याकडे सत्ता येत नाही तोपर्यंत. त्यामुळे आमचा तो प्रयत्न आहे की मी प्रत्येक गावागावी फिरतो. गावागावी फिरल्यानंतर म्हणजे 1952 साली पहिली इलेक्शन झाली, त्यावेळा जे यांचे चर्चा व्हायची की पाकाड्या, रस्ते, हे तेच मुद्दे अजूनसुद्धा घेऊन लोक इलेक्शन लढवतात, ती मोठी मला शोकांतिका वाटते. आणि गावागावात फिरल्यानंतर असं दिसतं सर्व की अजून रस्ते पण धड नाही आहेत, शाळांची अवस्था एकदम बिकट आहे. जी जिल्हा परिषद शाळा आहेत त्या फक्त इलेक्शनच्या मतदानापुरती जास्त वापरल्या जातात, बाकी त्या शाळांची अवस्था पण खूप वाईट आहे आणि रस्त्यांची तर अवस्था आहेच आहे, पाण्याची अवस्था अजून बिकट आहे. हे सर्व एवढं होऊन सुद्धा आपलं आता 75 वर्ष आपण अमृत महोत्सव साजरा करतोय, तरीसुद्धा ह्या समस्या अजून आहेत. मग आपला विकास काय झाला आहे किंवा आपण कशा प्रकारे विकास केला आहे आपला तो दिसत नाही आहे. त्याचप्रमाणे सर्व लोकांची काय की तुमचे आमदार असते किंवा खासदार असून त्यांच्याकडून अपेक्षा असते. तर माझं याच्या उलटं म्हणणं आहे की जो गावातला जो पुढारी आहे, कुठल्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतो आणि तो पुढारी तुमच्याकडून मतदान करून घेतो की ह्या माणसाला मतदान करा किंवा त्या माणसाला मतदान करा, आणि आपण त्यांच्या सांगण्यावर मतदान करतो लोकांना, तर तो जो गावचा पुढारी आहे त्याला विचारला पाहिजे की तुम्ही तुमच्या सांगण्यावरून ह्या लोकांना मतदान केलं, आपल्या ह्या गावच्या समाजातून का सुटल्या जात नाहीत? पण ते लोक ह्या अजून त्या पुढाऱ्याला कोण विचारत नाही. अजून सुद्धा कोकणामध्ये ही प्रथा आहे की नारळावरती हात ठेवून मतदान करून देणं, दगड पावक्यावर देवावरती हात ठेवा आणि मतदान करणं, हे अजून सुद्धा प्रथा चालू आहे. लोकांना घाबरवण्याचे प्रकार खूप चालू आहे की तुम्हाला वाईट टाकू, तुम्हाला हे करू, तुमचं ग्रामपंचायत आमच्याकडे आहे, तुम्हाला हे सर्टिफिकेट मिळणार, तुम्हाला ते सर्टिफिकेट, असे घाबरून पण लोकांना मतदान करण्याची ही प्रथा खूप अजून चालू आहे. तर ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. ह्या गोष्टी कशा समोर आणता येतील त्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्या गोष्टी कशा थांबू शकतात आम्ही तरुणाला खूप आवाहन करतो की आजकाल तरुण कोकणामध्ये तुम्ही बघाल की 80% घरं बंद आहेत. भरपूरसे लोक तरुण 15 आणि 20 हजाराच्या नोकरीसाठी मुंबईला गेलेले आहेत आणि हे तरुण गावाला काय होतात, गणपती येतील, शिमग्याला गावाला येतात आणि तेव्हाच फक्त बोलतात आमचा रस्ता करावा, आमचं हे करावं, ते करावं. बाकी मुंबईला गेले सर्व विसरतात. तर माझं या सर्व तरुणांना आव्हान आहे की तुम्ही गावाला जेव्हा येता तर तुम्ही ह्या जे गावचे तुमचे पुढारी आहेत त्यांना प्रश्न विचारा की तुमच्या सांगण्यावरून आम्ही ते मतदान करतोय, तर हे गावचा आपला विकास का होत नाही, आपले गावामध्ये जे एवढ्या वर्ष जे इथे काही गोष्टी अडकल्या ते का होत नाहीयेत. जोपर्यंत तरुण पुढे येत नाही, तरुण प्रश्न विचारत नाही, तरुण मध्ये पडत नाही, तोपर्यंत गावचा विकास होणं शक्य नाही असं मला वाटतंय. मी प्रयत्न करत असतो. मी एकतर प्रत्येक महिन्याला 1 ते 2 ट्रिप माझ्या असतात गावाला आणि विविध आरोग्य शिबिर राबवणं किंवा इतर ज्या संस्था असतात त्यांना काय मदत करता येतील का, मला जे आपल्या तालुक्यातल्या ज्या बचत गटाच्या महिला आहेत त्यांच्यासाठी काय करू शकतो, तर त्याच्यासाठी मला खूप सारे प्रयत्न करायचे आहेत. मला असं दिसण्यात आलं की ज्या महिला बचत गटाच्या महिला आहेत त्यांना गव्हर्नमेंटकडून जो फंड येतो, ॲक्च्युली फंड येतो तो त्यांना छोटा व्यवसाय चालू करावा ह्या हिशोबाने तो फंड येतो, पण तो महिला तो व्यवसाय करण्यासाठी फंड वापरला जात नाही. तो महिला ज्या 10-11 ज्या महिला असतात ग्रुपमध्ये त्या आपापल्या ग्रुपमध्ये तो पैसा डिवाइड करतात आणि तो त्याच्या वेगळा काय उपयोग करतात. पण जो व्यवसाय गव्हर्नमेंट ज्या उद्देशाने पैसा देत असते त्या उद्देशाने महिला त्या व्यवसाय करत नाहीत. त्यांचं पण एक चांगलं आहे, मी जेव्हा महिलांकडे बोलतो तेव्हा त्या काय म्हणतात की आम्ही एखादं प्रोडक्ट बनवू, पण ते प्रोडक्ट मार्केटमध्ये सेल कसं होणार? म्हणजे त्यांचा पण तो जो मुद्दा रहस्य आहे की आम्ही एखादी वस्तू बनवल्यानंतर जर सेल होत नसेल तर आम्ही करणार कसं, बाजारात मिळणार.
बाजारपेठ मिळाली पाहिजे.
तर माझे असे प्रयत्न आहेत की असं काही कुठली कंपनी हे करून की त्यांचं प्रोडक्ट महिलांकडून बनवून घेऊन ते डायरेक्ट कंपनीला आपण देऊ शकतो का, अशा लोकांबरोबर बोलणं चालू आहे कंपन्यांमध्ये. असं काही मिळालं तर मी नक्कीच आपल्या गुहागर तालुक्यातल्या माझ्या महिला आहेत त्यांच्यासाठी असे काय उपक्रम राबवू शकू शकतो याचा मी नक्कीच प्रयत्न. आम्हाला तर मला वैयक्तिक विचाराल तर मला पूर्णपणे राजसाहेबांचं म्हणणं पटलेलं आहे, कारण ते जे जेव्हा विचार करतात ते पुढचा दूरदृष्टीचा विचार करून हे डिसिजन घेत असतात. आणि आताच्या कंडिशन तुम्ही बघाल की कुठलाच पक्ष इंडिव्हिज्युअली लढवून कुठला सत्तेत येऊ शकत नाही आहेत, प्रत्येकाला प्रत्येकाची मदत घ्यावी लागते. आणि राजसाहेबांनी जे आता निर्णय घेतला आहे, तर तुम्ही बघा की जेव्हा बाळासाहेब ठाकरे होते, बाळासाहेब ठाकरे त्यांच्या जमान्यात पण अशा प्रकारचे निर्णय घेतले होते आणि तेव्हा लोकांनी त्यांना पण काही लोकांनी विरोध केला होता आणि काही लोकांनी सपोर्ट केला होता. अशाच प्रकारचे निर्णय आहे आणि आम्हाला तो पूर्णपणे पटलेला आहे. सर्वांनाच पटेल असं होऊ शकत नाही, काही लोक नाराज असतात तर साहेब त्या लोकांना समजवतात त्या गोष्टी आहेत, पण आम्हाला हा मुद्दा पटलेला आहे, त्यामुळे आम्ही राजसाहेबांचा आदेश आहे त्याप्रमाणे आम्ही काम करणार आहे. ह्याचीच आम्हाला 2 दिवसापूर्वी आम्हाला याचं पत्र मिळालं आहे. जवळजवळ 150-200 मुलांना कामावरून काढलं आहे. त्यामुळे सांगितलं गेलं की त्या कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट संपलं आहे, त्यामुळे त्यांना कामावरून काढलं आहे. हा विषय आम्ही आमचे जे सरचिटणीस आहेत वैभवजी खेडेकर त्यांच्याकडे आम्ही हा विषय काढलेला आहे आणि लवकरच तो विषय घेऊन आम्ही त्या कंपनीत जाऊ आणि कसा न्याय देता येईल त्याचा आम्ही नक्की प्रयत्न करूया.